महात्मा ज्योतिबा फुलेंच्या आयुष्यावर आधारित फुले या सिनेमाच्या काही दृश्यांवर ब्राह्मण महासंघानं आक्षेप घेतला आणि त्यानंतर सेन्सॉर बोर्डानं सिनेमातील काही दृश्यांवर कारवाई के-, कात्री लावलेली आहे. आता या विरोधात थेट Prakash Ambedkar मैदानात उतरले.
दीडशे वर्ष झाल्यानंतरही त्यांनी सुरुवात केलेलं कार्य सर्व समाजामध्ये स्वीकारल्या जाते असं दिसत नाही आहे. तर अजूनही काही वर्ग असा आहे, काही समूह असे आहेत की त्यांना महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी सुरुवात केलेली क्रांती ही अजूनही त्यांच्यामध्ये जळजळतंय, विरोध चाललेला आहे. ती वाक्य ती सीन हे महात्मा फुलेंच्या समग्र साहित्य जे Maharashtra शासनाने प्रकाशित केलेलं आहे त्याच्यातला तो असणारा हिस्सा आहे. त्याच्यामुळे एकदा Maharashtra शासनाने ते प्रकाशित केलेलं आहे, केंद्र शासनाने त्याला असणारा मान्यता दिलेली आहे, तेव्हा सेन्सर बोर्डाला विरोध करण्याचा अधिकार नाही. आणि सेन्सर बोर्ड हे जर विरोध आपला तसाच ठेवणार असेल तर सेन्सर बोर्डाचे जे मेंबर आहेत त्या मेंबरच्या घरासमोर असताना आम्ही निदर्शनं केल्याशिवाय राहणार नाही.
त्यावेळेस ज्या समाजाने सावित्रीबाईंना थांबवत असताना जे चित्रीकरण केलं ते त्या चित्रपटातून वगळावं, याचा अर्थ काय तर इतिहासाची लपवाछपवी केला जात आहे. आणि इतिहासामध्ये ज्या लोकांनी महिला शिक्षणाचा विरोध केला होता त्यांना सोयीस्कररित्या वाचवलं पाहिजे, हा सेन्सर बोर्डाचा आणि पर्यायाने भारत सरकारचा प्रयत्न हा दिसून येतो, याचा आम्ही निषेध करतो.